स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससीच्या सर्व परीक्षासाठी अत्यंत उपयुक्त गणिताचे प्रश्न आपण पाहत आहोत. एमपीएससीच्या कोणत्या ना कोणत्या परीक्षेत येऊन गेले प्रश्न. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2021चा प्रश्न आहे. एका पिशवीत 5 9 4च्या प्रमाणात 50 पैसे, 25 पैसे आणि 10 पैशाचे नाणी आहेत, ज्यांची एकूण किंमत 206 रुपये आहे. तर पिशवीत एकूण नाण्यांची संख्या किती? पर्याय आहेत 660 नाणी, 700 नाणी, 720 नाणी, 740 नाणी. आता 5 9 4, 50 पैशासाठी 5 अंक आहे म्हणजे 50 पैशाची 5 एक्स नाणी मानू, 25 पैशाची 9 एक्स नाणी मानू, 9 आहे तो 25 पैशासाठी, आणि 10 पैशाची 4 एक्स नाणी आपण मांडली. तर 50 पैशाची 5 एक्स नाणी म्हणजेच 50 गुणिले 5 एक्स. ज्या पद्धतीनं 50 पैशाची 4 नाणी म्हणजे 2 रुपये म्हणजे 50 चौक 200, अशा पद्धतीनं 50 पैशाची 5 एक्स म्हणजे 50 अधिक 50 गुणिले 5 एक्स, एकूण नाणी काढायची आहेत म्हणून अधिक 25 पैशाचे 9 एक्स म्हणून 25 गुणिले 9 एक्स आणि 10 पैशाचे 4 एक्स म्हणजे 10 गुणिले 4 एक्स, 206 रुपये म्हणजे 20,600 पैसे. 1 रुपया म्हणजे 100 पैसे म्हणून 206 रुपयाचे 20,600 पैसे. इथं 50 पैशाची 5 एक्स म्हणजे 5 गुणिले 50 250 एक्स, 25 गुणिले 9 एक्स 25 9 225 एक्स आणि 10 चौक 40 एक्स बरोबर 20,600. 250, 225 आणि 40 एक्स एकूण किती एक्स झाले? एकक स्थान सांग 5 0 0 म्हणजे 5, दुसरा दशक स्थान सांग 4 2 6 5 11 लेखाच्याला 1 आणि शतक स्थान सांग 2 2 4 1 5 515 एक्स म्हणजे 20,600. या ठिकाणी एक्स बरोबर 20,600 भागिले या ठिकाणी 515, 20,600 भागिले 515, 5 न वरती खाली भाग जातोय, 5 1 5, 1ला भाग जात नाही म्हणून 0, 15ला 5 1 15, 5 चौक 20, 6 5 1 5, उरला 1 10 झाले 5 2 10 हे 0. 103ची चौपट म्हणजे 412 हे 0 40, म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर 20,600 भागिले 515 40. एकूण नाणी 5 एक्स अधिक 9 एक्स अधिक 4 एक्स, एक्सची किंमत 40 आहे, 5 गुणिले एकूण झाले 5 एक्स 9 एक्सच्या 14 एक्स आणि 4 एक्स 18 एक्स, एक्सची किंमत 40 आहे, 18 गुणिले 40, 18 चौक 72, 720 नाणी, एकूण नाणी 720, अचूक पर्याय 720. ओके. पुढचा प्रश्न आहे लिपिक लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2018चा प्रश्न आहे. गुणोत्तर प्रमाणावरचा जर एस बी बरोबर 5:7 आणि बी सी बरोबर 6:11 तर एस बी सी किती किंमत काढायची आहे हे पर्याय आहे त्या ठिकाणी. ओके, एस बी म्हणजे ए भागिले बी 5/7 दिलेला आहे, बी भागिले सी म्हणजे बी सी 6/11 दिलेला आहे. आपल्याला ए गुणिले बी, बी गुणिले बी, बी गुणिले सी काढताना ए गुणिले बी म्हणजे 5 गुणिले 6, बी गुणिले बी म्हणजे 7 गुणिले 6 आणि या ठिकाणी बी गुणिले सी म्हणजे 7 गुणिले 11, बी गुणिले बी 5 7 गुणिले 6, इथला हा बी 7 हा बी 6. ओके, म्हणजे इथल्या अंशाचा आणि छेदाचा गुणाकार 5 गुणिले 6 5 सकं 30, या पहिल्याच्या छेदाचा आणि दुसऱ्याच्या अंशाचा गुणाकार 7 सकून 42 आणि दुसऱ्याचा छेद आणि दुसऱ्याचा पहिल्याचा छेद दुसऱ्याचा छेद 11 सत्ते 77. ओके, अंशांशांचा गुणाकार 5 सकं 30, छेदाछेदांचा गुणाकार 11 सत्ते 77 आणि पहिल्याचा छेद आणि दुसऱ्याचा अंश यांचा गुणाकार 7 चौकून 42, म्हणून 5 सकं 30, 7 चौकून 42, 11 सत्ते 77, 30 42 77. हा अचूक पर्याय आहे. अचूक पर्याय नंबर 3, 30 42 77. ओके, PSI मुख्य परीक्षा 2021चा प्रश्न आहे. सौरभकडे त्रिकोणी व चौकोनी अशा दोन आकाराचे 25 कागद आहेत, त्यांच्या कोनांची संख्या 88 आहे, तर त्यापैकी त्रिकोणी कागद किती आणि त्रिकोणांच्या कोनांची संख्या किती? हे पर्याय आहेत. ओके, त्रिकोणी कागद किती, जेवढे त्रिकोणी कागद असतील त्याला 3 न गुणलं की कोणांची संख्या मिळणार. त्रिकोणी कागद आपण एक्स मानले, चौकोनी कागद आपण वाय मानले, दोघांची मिळून संख्या 25 आहे म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 25. या ठिकाणी त्रिकोणा एकूण कोणांची संख्या, त्रिकोणाला 3 कोन असतात, चौकोनाला 4 कोन असतात, म्हणून 3 एक्स अधिक 4 वाय बरोबर 88. चौकोनाचे 4 कोन असतात म्हणून 4 वाय, त्रिकोणाला 3 असतात, एकूण कोनांची दोघांची मिळून संख्या 88 आहे. हे समीकरण 1, हे समीकरण दुसरं, एकसामिक समीकरण म्हणायचं, दोन चलातील रेषीय समीकरण म्हणायचं, simultaneous equations in two variables. या ठिकाणी वायला घालवायचं असेल, वायला घालवायचं का तर चौकोनांच्या संख्येचं आपल्याला विचारलेलं नाही, त्रिकोणाच्या संख्येचे विचारलं आहे, म्हणून दोन्ही ठिकाणी दुसऱ्या समीकरणामध्ये 4 वाय आहेच, पहिल्या समीकरणामध्ये 4 वाय येण्यासाठी संपूर्ण समीकरणाला 4 न गुणूया, 4 एक्स अधिक 4 वाय बरोबर 25 चौक 100. ओके, आणि दुसरं समीकरण तसंच 3x अधिक 4y बरोबर 88. साहजिकच 4 वायला 4 वाय दोन्ही अधिक आहेत, वजा केल्याशिवाय जाणार नाहीत, म्हणून दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं, अधिकचं वजा, वजाचा अधिक, तिघांचीही चिन्ह अधिक आहेत त्यामुळे वजा होणार. ओके, म्हणून त्या ठिकाणी 4 एक्समधनं 1 एक्स गेला, 3 एक्स उरले. दहाव्या इयत्तेला नवव्या इयत्तेला दोन चलातील रेषीय समीकरण हे प्रकरण आहेत, पहिलंच प्रकरण दहावीला आहे, त्याचाही अभ्यास करण्यात यावा. 100मधनं 88 गेले, उरले 12. सॉरी, 4 एक्समधनं 3 एक्स गेला, एक्स उरला, एक्स बरोबर 12. म्हणजे त्रिकोण 12 आहेत आणि त्रिकोणाचे कोन एका त्रिकोणाला 3 कोन, म्हणून 12 त्रिकोणाचे 12 त्रिक 36, त्यामुळे 12 आणि 36 ही जोडी त्यामध्ये असायला हवीच. अचूक पर्याय नंबर 3, 12 36. त्रिकोणी कागद 12 आणि त्रिकोणाच्या कोणाची संख्या 36. अचूक पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आहे ASO पूर्वपरीक्षा 2013 म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी ASO म्हणजे या ठिकाणी चाऱ्याची एक गासडी 9 वासरे व 7 गायींना पुरते. एक गासडी, तर त्याच मानाने 9 गासड्या चारा 54 वासरे आणि किती गायींना पुरेल? हे पर्याय आहेत. एक गासडी चारा आहे तो 9 वासरे आणि 7 गायींना पुरतो. 9 गासडे चारा म्हणजे या ठिकाणी 9 वासरे आणि 7 गायीची 9 पट करायला पाहिजे, म्हणजे 9 कंसात 9 वासरे. एक गासडी म्हणजे 9 वासरे अधिक 7 गायी, मग 9 गासडी म्हणजे 9 गुणिले कंसात 9 वासरे अधिक 7 गायी म्हणजे 9 9 81 वासरे आणि 9 सत्ते 63 गायी. आता 9 वासरे आणि 7 गायी आपण समान मानल्या तर 9 गासडी म्हणजे 9 9 81 आणि 9 सत्ते 63, 9 9 81 वासरं आणि 9 सत्ते 63 गायी. आता 9 गासडी म्हणजेच 81 वासराची जरा फोड केली, 54 वासरे आणि किती गायी म्हटले, म्हणून 81 वासरामध्ये 54 वासरे अधिक 27 वासरे केलं, 54 आणि 27 81 आणि 63 गायी तशाच आहेत. 54 वासरे आणि किती गायी, 27 वासरे म्हणजे 7 त्रिक 21 गायी, 9 त्रिक 27, 7 त्रिक 21, 9 वासरे म्हणजे 7 गायी, त्यामुळं 27 वासरे म्हणजे 21 गायी, म्हणून 54 वासरे 21 गायी आणि 63 गायी, 21 आणि 63 84, म्हणजे 9 गासडी चारा 54 वासरे त्यांनी दिलेतच आणि 84 गायी असायला पाहिजेत. आणि म्हणून या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 1 आहे. ओके.
84 गायी. पुढचा प्रश्न आहे ASO मुख्य परीक्षा असिस्टंट सहाय्यक कक्ष अधिकारी 2020चा प्रश्न आहे. 9 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 103 आहे, तर त्यातील सर्वात मोठ्या दोन संख्यांची सरासरी किती असेल? हे पर्याय आहेत. आता 9 विषम संख्या, ही पहिली आहे, ही दुसरी आहे, ही तिसरी आहे, ही चौथी आहे, ही पाचवी आहे, ही सहावी आहे, ही सातवी आहे, ही आठवी आहे, ही नववी आहे. बरोबर मध्ये 5 येते. 1 2 3 4 पाठीमाग आहेत, 1 2 3 4 पाठीमाग आहेत, म्हणजे हिथं 103 आहे. ओके, 9 संख्यांची सरासरी 103 आहे, बरोबर सेंटरला सापडते. त्याच्यापुढे 105 आहे, त्याच्यापुढे 106 आहे, त्याच्यापुढे 107 आहे. सो सॉरी, 103, 105, 107 विषम आहेत ना, 109 आणि 111. ह्याच्या पाठीमागे 101, इथं 99, इथं या ठिकाणी 97 आणि इथं 95. ओके, 95, 97, 99, 101, 103, 105, 107, 109 आणि 111. शेवटच्या दोन संख्यांची विचारलेली आहे सरासरी. मोठ्या दोन विषम संख्या आठवी आणि नववी, 109 अधिक 111 भागिले 2, सरासरी काढायच्या दोन संख्या द्या, म्हणून दोघांची बेरीज भागिले 2, 111 आणि 109, 220 भागिले 2, बे के बे के बे शून्य शून्य, 110 सरासरी आहे. ओके, त्यामुळे अचूक पर्याय नंबर 3. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना जे स्पर्धेमध्ये बसायला त्यांनी ज्यांनी सुरुवात केली आहे, स्पर्धेत बसू शकतात, अभ्यास करतायत, कठीण पातळीची उदाहरणं आहेत, अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजावून दिले आहेत, त्यांना पण या उदाहरणांचा लाभ व्हावा यासाठी त्यांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.